आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
ज्ञानेश महाराव यांनी श्री प्रभू राम यांच्यावर अपमानास्पद वक्तव्य केल्याने यांच्यावर कारवाई करावी या मागणीचे निवेदन. हिंदू धर्माबद्दल सतत गोरळ ओकणारा भोंदू विचारवंत ज्ञानेश महाराव याने मंचावरून शरद पवार व खासदार श्री प्रभू राम यांच्या बाबतीत छत्रपती शाहू महाराज यांच्या उपस्थितीमध्ये अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज व अखंड हिंदू समाजाचे दैवत श्री प्रभू श्री राम यांच्याविषयी अपमानास्पद वक्तव्य करून हिंदू समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील असे वक्तव्य केले आहे. अशा या नीच प्रवृत्तीच्या ज्ञानेश महारावाचा जाहीर निषेध पेठ वडगाव पोलीस स्टेशन येथे करून त्यास तात्काळ अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी याबद्दलचे निवेदन भारतीय जनता पार्टी आणि सकल हिंदुत्ववादी संघटनेतर्फे आज पोलीस निरीक्षक विलासराव भोसले यांना दिले. यावेळी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद माने, भाजपा हातकणंगले तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विश्वासप्पा माने, मनोहर काटकर, धनंजय गोंदकर, संतोष माळी, अमर पाटील, किशोर जासूद, राजेंद्र जाधव, राजेंद्र बुरुड, सुनील माने, अंकुश माने, डॉक्टर अभय यादव, रमेश माळवदे, युवराज वाळवेकर, प्रथमेश शिंदे, पियुष सावर्डेकर, विकास कांबळे, संजय नांगरे, सनातनचे जगताप, अक्षय मदने आदी मान्यवर उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.